Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. नशीबवान या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली वासंती जी आहे ती या आपल्या गिरिजाला पैसे देत असते. त्यावर गिरिजा काही पैसे घ्यायला तयार नसते. गिरिजा बोलते की नाही हो, मला नका मावशी पैसे देऊ. तेव्हा वासंती बोलते की अगं बाळा, आज दसरा आहे, दसऱ्याच्या दिवशी असं पैसे घ्यायला नाही म्हणू नको, असं पण इकडे ही वासंती या गिरिजाला बोलते. त्यानंतर इकडे वासंती ही गिरिजाला बोलते की माझं एक काम कर, कपाटामध्ये एक पिशवी आहे, तेवढी पिशवी मला दे, असं म्हणत आता इकडे गिरिजा ही कपाटातून एक पिशवी काढते आणि ती या वासंतीच्या हातात देते. आता वासंती त्या पिशवीमधून एक बॉक्स काढते. त्यानंतर त्या बॉक्समधून एक वासंती साडी बाहेर काढते आणि ह्या गिरिजाच्या हातात देते आणि बोलते की आता तू पैसे घेतले नाही, ही साडी तर तुला घ्यावीच लागणार आहे, असं पण वासंती ही गिरिजाला जेव्हा बोलत असते तेव्हा गिरिजा बोलते की मावशी तुम्ही असं काय करता. वासंती बोलते की मी अजिबात तुझं आता काहीच ऐकून घेणार नाही, तुला ही साडी घ्यावीच लागेल. दुसरीकडे नागेश्वर जो आहे तो घरातील नोकरावर खूप चिडलेला असतो आणि त्याच्या नरड्यावर पाय देऊन उभा राहिलेला असतो आणि बोलतो की काय रे, काय झालं तुला ओरडायला, घरात कोणी मेलं की काय, असं नागेश्वर जेव्हा त्या नोकराला पाय देऊन बोलत असतो तेव्हा आत्या तिथे येतात आणि आत्या ह्या आपल्या नागेश्वरला बोलतात की अरे दादा, तू हे काय करतोस. त्यानंतर ही दादाची बहीण जी आहे ती ह्या दादाला बोलते की अरे दादा, तू असं काय करतोस, त्याला मारतो की काय, सोड त्याला, असं म्हणत तिकडे ही आत्या जी आहे ती या आपल्या भावाला थोडंसं दूर करत असते आणि त्यानंतर इकडे ती बोलते की नेमकं काय झालं होतं एवढं. तेव्हा तो बोलतो की काही नाही, बाहेर माणसे आली होती, मी फक्त ओरडत घरात आलो. त्यावर नागेश्वर बोलतो की एवढं काय झालं होतं तुला ओरडायला, माणसंच आली होती ना फक्त. त्यानंतर इकडे ही आत्या जी आहे ती दादासाहेबांना बोलते की दादासाहेब, तुम्हाला किती जरी टेन्शन असलं ना तरी लोकांसमोर असं जी काही इमेज आहे तुमची ती तुम्हाला जपवावीच लागणार आहे, असं पण ही आत्या ह्या नागेश्वरला बोलत असते आणि त्याला शांत करत असते. त्यानंतर ही आत्या बोलते की अरे असं टेन्शन घेऊन कुठलाच मार्ग निघत नाही आहे, आत्तापर्यंत आपण डोकं ठेवून किती काही मार्ग सॉल्व्ह केलेले आहेत, तू असं काय करतोस, असं जेव्हा आत्या ही या नागेश्वरला बोलत असते त्यावर नागेश्वर बोलतो की खरोखर दीदी, तू जे बोलते ते बरोबर बोलते. आता हा नशिबाचा खेळ जो सुरू होणार आहे ना, या नशिबाच्या खेळामध्ये सुद्धा मीच जिंकणार आहे, असं नागेश्वर दीदीला बोलतो. दुसरीकडे वासंतीताई ज्या आहेत त्या आपल्या या गिरिजाच्या कपाळी हळदी कुंकू लावत असतात. गिरिजा खूप खुश झालेली असते. त्यानंतर इकडे वासंती गिरिजाला हळदी कुंकू लावतात आणि बोलतात की दसऱ्याच्या तुला खूप खूप शुभेच्छा आणि एवढं जरी मी केलं ना तरी माझ्या पदरी पुण्य पडेल, काहीतरी नको का माझ्या वाट्याला यायला, असं वासंती ही या आपल्या गिरिजाला बोलते. त्यानंतर गिरिजाला तिच्या आईची आठवण येते. गिरिजा बोलते की माझी आई अशीच तुमच्यासारखी होती, तिचा हात नेहमी माझ्या पाठीशी असायचा आणि आज खूप दिवसांमधून तुम्ही मला असं जे काही हे गिफ्ट दिलं ना, अगदी माझी आईच माझ्याजवळ आहे असा मला भास झाला आहे, असं पण गिरिजा ही या आपल्या वासंतीला बोलते. त्यानंतर गिरिजा ही वासंतीला बोलते की तुम्ही मला ही साडी नाही दिली तर हा एक आशीर्वाद दिला आणि हा खरोखर मी अगदी मनापासून जपून ठेवेल बरं का, असं गिरिजा ही या वासंतीला बोलते आणि खूपच खुश झालेली असते. इकडे वासंती पण खूप खुश होते.
त्यानंतर इकडे आता ही वासंती जी आहे ती बोलते की तुझ्या मनामध्ये जेवढ्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते. त्यानंतर गिरिजा बोलते की ठीक आहे, येऊ का मी आता, उद्या येईल पुन्हा. आणि तो साडीचा बॉक्स घेऊन आता ही गिरिजा आपल्या घराकडे निघालेली असते. दुसरीकडे गिरिजा जेव्हा बाहेर येते तेव्हा मात्र इकडे बाहेर खूप लोक आलेली असतात आणि ह्या आत्या जे आहेत ते त्यांच्याशी बोलत असतात. आता गिरिजा त्या लोकांकडेच अगदी बारकाईने बघत असते. त्यामध्ये ही आत्या जी आहे ती त्या सर्व माणसांना सांगते की चला येते मी, आणि ती थोडीशी साईडला जात असते. इकडे आता जेव्हा ही गिरिजा फोनवर बोलत असते तेव्हा नेमकं गिरिजाचं आणि आत्याचं एकमेकींकडे लक्ष जातं. तेवढ्यामध्ये इकडे आता हे नागेश्वर जे आहे ते सर्व माणसांना सांगतात की आलो मी देवीचं दर्शन घेऊन, असं म्हणत नागेश्वर जो आहे तो दर्शन घेण्यासाठी जातो. दुसरीकडे आपली गिरिजा तेथून चाललेली असते, तिच्या हातात कब्बशी असते. इकडे आता हा रुद्र जो आहे तो इकडे बाहेर असतो आणि बाहेर आता एक वासुदेव आलेला असतो. त्यानंतर इकडे आता ही गिरिजा जी चहा घेऊन चाललेली असते तिच्या हातातील जी कबशी असते ती नेमकं ह्या नागेश्वरच्या शर्टवरच चहा सांडतो त्या बशीतला. आणि इकडे तर सर्वजण आता गिरिजाकडे बघत असतात. दुसरीकडे हा वासुदेव जो आहे तो खूप भविष्यवाणी करत असतो, रुद्र त्यांच्याकडे बघत असतो. त्यानंतर ही गिरिजा जी आहे ती नागेश्वरला बोलते की सॉरी बरं का, मी मुद्दामून नाही केलं, मी फक्त समोर चहाची बशी घेऊन चालले होते, मला काही माहीत तुम्ही येताल असं गिरिजा ह्या नागेश्वरला जेव्हा बोलत असते तर नागेश्वर गिरिजाकडेच बघत राहतो. तेवढ्यामध्ये माधवराव बोलतात की समोर तुम्हाला दिसत नाही का हो चहा घेतलेला. आता इकडे नागेश्वर जे आहे ते या माधवरावांना बोलतात की अहो त्या मुलीने काही मुद्दामून नाही केलं, चुकून झालंय. त्यानंतर नागेश्वर या गिरिजाला बोलतो की आम्ही त्या दिवशी कार्यक्रमाला आलो होतो त्यावेळेस तर तू तिथे होतीस ना, गिरिजाच ना तुझं नाव, आणि इथे कशी आली तू, असं पण इकडे नागेश्वर गिरिजाला विचारतात तर गिरिजा हो असं बोलते. त्यानंतर अरुण बोलतो की अहो त्या मालकीनबाईच्या पट्टीसाठी आलेल्या आहेत. आता इकडे नागेश्वरचे बोलतात की अरे अरुण मला ते नाही म्हणायचं. त्यानंतर इकडे नागेश्वर लगेच बोलतो की थांबा मी शर्ट बदलून येतो, असं म्हणत नागेश्वर तिथून जातो. तेवढ्यात माधवराव बोलतात की बघा किती मोठं मन आहे नागेश्वरांचं, फुकट त्यांच्या पाठीमागे देव नाही असं माधवराव सर्व पाहुण्यांसमोर बोलत असतात. तेवढ्यामध्ये माधवराव जे आहेत ते बोलतात की फुकट नाही त्यांच्या पोटी रुद्र प्रतापने जन्म घेतला. आणि तेवढ्यामध्ये इकडे आता ही गिरिजा समोर असते. गिरिजा बोलते की नेमकं रुद्र प्रताप आहे तरी कोण, हे नाव मी डबल ऐकते. त्यानंतर गिरिजा ही विचार करू लागते की रुद्र प्रताप यांचा मुलगा आहे का, असंही गिरिजा आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे गिरिजा ही रोडने चाललेली असते आणि तिला रुद्र भेटतो. रुद्र बोलतो की काय हो इकडे कुठे गेल्या होत्या, तेव्हा गिरिजा बोलते की अहो काय नाही माझं काम होतं. त्यानंतर रुद्र बोलतो की चला मी तुम्हाला गाडीवर पोहोच करतो. आता गिरिजा बोलते की नाही हो नका, मला नका पोहोच करू, तुम्ही तुमचं जा. तर रुद्र काय ऐकायला तयार नसतो.
आता गिरिजा जी आहे, गिरिजा ह्या रुद्राला बोलते की अहो नको राहू द्या, परंतु रुद्र काही आता ऐकायला तयार नसतो. तो गाडीवर बसलेला असतो, परंतु गाडी स्टार्ट होत नसते. आता ही गिरिजा पुन्हा या रुद्रसमोर जाते आणि बोलते की काय हो, गाडी स्टार्ट होत नाही का? तेव्हा रुद्र बोलतो की नाही, करतो मी स्टार्ट. त्यानंतर आता इकडे गिरिजा ही गाडीवरती बसते आणि गाडीवरती बसल्यानंतर जो काही साडीचा बॉक्स आहे तो आता हा रुद्र बोलतो की द्या माझ्याकडे, काय आहे यामध्ये? आता इकडे गिरिजा बोलते की आईसाहेबांनी दिली मला आहे ती साडी. तेव्हा आता रुद्र बोलतो की आईसाहेबांचा आशीर्वाद मिळालाय वाटतं. दुसरीकडे नागेश्वर जो आहे, नागेश्वर इकडे घरामध्ये या वासंतीच्या अंगावर गिरिजाने ज्या कुर्त्यावर चहाचे डाग पाडलेले असतात तो कुर्ता आणतो आणि जोरात फेकून देतो. तेव्हा बिचारी वासंती खूप घाबरते. ती बोलते की काय झालं? तेव्हा नागेश्वर बोलतो की तुमच्याकडे ती पोरगी आली होती ना, तिने आमच्या शर्टवर डाग पाडले, असं हा नागेश्वर आता या आपल्या वासंतीला बोलत असतो. त्यानंतर इकडे आता नागेश्वर बोलतो की त्या पोरीला चांगलं सांगा समजून, कारण तिने जर पुन्हा असं केलं तर तिची अवस्था जी आहे ती अगदी मी तुमच्यासारखी करून टाकेल, असं पण नागेश्वर या आपल्या वासंतीला बोलतो. आणि तुमचा चिरंजीव कुठे आहे असं विचारत असतो. तेव्हा वासंती बोलते की मला नाही माहिती कुठे आहे ते. असं बघायला मिळतं की आता गिरिजा ही हॉस्पिटलच्या तिथे आलेली असते. रुद्रने तिथे सोडलेलं असतं. नर्स सांगतात की ह्याच बरं का, यांनीच तुम्हाला इथे ॲडमिट केलं होतं. तेव्हा आता इकडे प्रभात जे आहे ते आता गिरिजाकडे बघत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की रुद्रसुद्धा त्याच हॉस्पिटलमध्ये येत असतो. रुद्र जो आहे तो बोलतो की मला तुम्ही कुठे दिसताल आता, कारण तुमची बॅग द्यायची आहे. आणि रुद्र त्यासाठी हॉस्पिटलमध्ये येत असतो. इकडे आता ही आपली गिरिजा जी आहे ती हातामध्ये धनुष्यबाण घेऊन उभी राहिलेली असते. समोर हा नागेश्वर असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.